सांगलीकरांच्या मदतीसाठी आलेल्या लष्करी जवानांना निरोप. सांगलीकर बहिणींनी राख्या बांधून दिला निरोप. जवानांचे अश्रू झाले अनावरण. आपल्या लाडक्या बहिणींना जवानांनी निरोप देऊन झाले रवाना. SANGLIच्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आलेल्या लष्करी जवान आज पुन्हा आपल्या कॅम्पकडे रवाना झाले. रवाना होण्यापूर्वी SANGLIतील माता भगिनींनी राख्या बांधत सर्वांना निरोप दिला. SANGLI येथील सैनिक संकुल पुष्पराज चौक SANGLIत गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना महापूर आल्याने पाण्याची पातळी वाढत होती. त्यामुळे इंडियन आर्मी सैन्यदल SANGLIमध्ये दाखल झाले होते. मात्र आता पूरपरिस्थिती आटोक्यात आल्यामुळे इंडियन आर्मी जवान पुन्हा ड्युटीवर रवाना होत आहेत. यामुळे सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्यासह महिलांनी इंडियन आर्मी जवानांना राख्या बांधल्या. यावेळी संपूर्ण वातावरण भावनिक बनलं होतं. मागील महापुरात 2021 रोजी लष्करी जवान SANGLIत 15 दिवस मदतकार्य करत होते. पूर संपल्यानंतर त्यांना सांगलीकर नागरिकांनी डोळ्यात अश्रू आणीत निरोप दिला होता. याच पद्धतीने आज SANGLIतून रवाना होण्यापूर्वी लष्करी जवानांनी आपल्या बहिणींना निरोप देऊन ते रवाना झाले. Bureau report, SBN Marathi, Sangli.